श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंती लवकरच येणार आहे, तर त्याच्यासाठी खूप लोकांनी गुरुचरित्राचं पारायण करायचं ठरवलेलं आहे आणि प्रत्येकजण गुरुचरित्राचं पारायण 100% करणार. पण काही लोक असे आहेत की त्यांना गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नाही, त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नाही आहे तर टेन्शन घेऊ नका, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला असे उपाय देणार आहे. कारण की काय, गुरुचरित्र हे आपल्यासाठी एक फलश्रुती आहे. त्याच्या प्रत्येक अध्याय काही ना काही आपल्याला देऊन जातो. प्रत्येक अध्यायामध्ये एक फल आहे. गुरुचरित्र वाचणे हे खूप भाग्याचं काम आहे. पण काही कारणास्तव जर ते आपल्याला वाचायला भेटत नसेल तर एक अध्याय तरी आपण वाचला पाहिजे. आणि प्रत्येक अध्यायाचं जसं मी सांगितलं कोणतं ना कोणतं फल आहे, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. शेवटी मी स्क्रीनशॉट शेअर करणार आहे, कोणता अध्याय वाचल्याने काय घडणार किंवा कोणतं भाग्य उजळणार हे नक्की तुम्हाला भेटेल. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण कधीपासून चालू करणार आहात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.